सर्वात स्वीकार या अभिवादना ते ते प्रभु आमुचा ने जीवना या आयुष्यातला अंधकार दूर करून नव चैतन्याने नवा प्रकाश फुलवण्याचा ध्यास देणारे कवी कुसुमाग्रज यांच्या काव्य मी प्रसाद महेश खेडकर विद्याप्रतिष्ठान सुपे इंग्लिश मीडियम स्कूल सुपे येतात सव्वीचा विद्यार्थी आपल्या समोर विषय मांडतो माझा आवडता कवी देवी सरस्वतीच्या प्रांगणात मराठी वाङ्मयात अनेक साहित्यिक ललित निबंध लेखक कथालेखक नाटककार आहेत पण साहित्य मिरीवरच देखण लोबस मनाला भुराड पाडणार कविता थोड्या शब्दात मोठा अर्थ सामावणाऱ्या शब्द पंक्ती म्हणजे कविता जसे फुलांचे रंग अनेक गंध अनेक आकाश स्पर्श अनेक तसेच विविध प्रकारे कवींनी आपापल्या काव्य पुष्पांची गुंपन देवी सरस्वतींच्या चरण कमली वाहिली आहे मित्रांनो आपल्या मराठी साहित्यात अनेक नामवंत कवी होऊन गेलेत जसे की केशवसूत कुसुमाग्रज विंदा करंदीकर मंगेश पाडगावकर बालकवी इत्यादी पण या सर्वांमध्ये माझे आवडते कवी आहेत ज्यांच्या नावाचा एक तारा अथांग तारांगरात अक्षय विराजमान आहे असे एक आदरणीय नाव कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज अर्थातच ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्यांनी आपल्या लेखणीतून मराठी भाषेला अभिज्ञात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिला ते विष्णू वामन शिरवाडकर साहित्यिक कवी अनेक असतात पण ज्यांचे शब्द समाजाला जगण्याची प्रेरणा देतात काळो ठेच का लागल्यानंतर फुंकार घालतात आणि पुढील वाटचालीसाठी प्रकाश देतात असे साहित्यिक विरळात असतात आपले कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज हे त्यापैकीच एक महत्वाचे शब्द प्रभू आदरणीय कुसुमाग्रजांचे पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी वर्षा लाभलेल्या साजरा केला जातो इतका मोठा सन्मान दिला जातो कारण त्यांनी मराठी साहित्यात नुसतेच मोलाची भर घातली म्हणून नाही तर आपल्या मातृभाषेला उचलित सन्मान मिळावा म्हणून अविरत जनजागरण केलं माझ्या मराठी मातीचा

देशपांडे यांच्या देहाची चांगली वैस्तवर झुंज त्याचे हृदय कथन करणारे काव्य हे त्यांचे वैशिष्ट्य मित्रांनो मराठी साहित्यातील काव्य ठरलेले म्हणजे गर क्रांतीचा गरजा जय कार हे अमर काव्य हजर हजर मरणाला फाशीला सामोरं जाणाऱ्या क्रांतीवीरांचा मूर्ती मार दृष्टांत देऊन जाते कुसुमाग्रजांनी केवळ क्रांती किंवा देशभक्तीने प्रेरित काव्यच केली असं नाही तर अत्यंत भाऊ

मित्रांनो मला कवी म्हणून आवडण्याचे कारण म्हणजे ते एक तरुण पिढीवर त्यांनी अखेरच्या काळात जोड अक्षर गिरहित अशा सोबत काव्य रचना केल्या स्वतःच्या विकासातील काही भाग बाल वाचनालयासाठी दिला विविध स्पर्धांचे आयोजन केले त्यांच्या या गुणांमुळे त्यांची थोरवी अधिकार जाणवते आपल्यावरचे पु ल देशपांडे म्हणायचे की महाराष्ट्रात वाकून नमस्कार करण्यासारखे दोनच पाय आहेत आणि ते म्हणजे कवि श्रेष्ठ कुसुमाग्रजांचे अशा या महान व्यक्तिमत्वाची प्राणज्योत दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी नाशिक येथे मालवली त्याचे साहित्य वाचणे मातृभाषेवर निश्चित प्रेम करणे आणि समृद्ध सुशील माणूस बनणे हीच त्यांना आदरांजली ठरेल जाता जाता कुसुमाग्रजांच्या चारोळी गावून माझ्या वाणीला पूर्ण विराम देऊ जाता जाता गायल मी गाता जाता जाईल मी गेल्यावरही या भगनातील गीतांमधून राहिलं मी गीतांमधून राहिलं मी जय हिंद जय महाराष्ट्र